करण्याची संकल्पना करूया. पण ते अमृत काढण्यासाठी जे ताकद लागणार आहे, समान ताकद लागणार आहे, तो मेरू नावाचा वेगवेगळे पर्वत असेल, वासुकी नावाची ती सर्पाच्या रूपाने देवी असेल, अनेक त्याची कथा खूप मोठी आहे, सांगण्यात तेवढा वेळ नाही. मग शेवटी भगवान विष्णूंनी ते कार्य देवतांना दिलं आणि इंद्र पुन्हा शुक्राचार्यांकडे गेले आणि शुक्राचार्यांना सांगितलं की हे जे काही चालू आहे त्याला कुठंतरी तुमचं आणि आमचं समानता होऊ नये. आता तुम्ही उदाहरणार्थ तुमच्या शिष्यांवर, दानवांवर मंत्रप्रयोग करून तुम्ही त्यांना जिवंत करू शकता, पण चुकून तुम्हाला जर काय झालं तर तुम्हाला जिवंत करणार कोण आहे? असा एक कूट प्रश्न इंद्राने त्या शुक्राचार्यांच्या ह्याच्यामध्ये शब्दप्रयोग केले. आणि शब्दप्रयोग झाल्या क्षणी ते शुक्राचार्य म्हणजे बरोबर आहे, आपण दानवांना जिवंत करू शकतो, पण आपल्याला झालं तर आपल्याला कोण जिवंत करणार आहे? मग त्यावेळेला सर्व दानवांना सांगितले की जावा देवांच्या मदतीला, त्या अमृत मंथनातून जे मिळणारं सा जे काही आहे ते समान समान घ्या किंवा तुम्ही तुमच्या कलेने घ्या. पण ते सर्व करत असताना एक मातीचं मडकं त्या शुक्राचार्यांकडे तिथं जवळ होतं आणि त्यामध्ये एक सुरभानू नावाचा राक्षसाची निर्मिती त्याने तांत्रिक प्रयोगाने करून ठेवलं होतं. त्या सुरभानूला प्रगट हो प्रगट होऊन प्रगट केलं आणि सांगितलं की हे दानव हे मूर्ख आहेत, एक मदिरा, एक स्त्री आणि सुंदर काय दिसलं की त्याच्या मागं पळत जातील, तर तू ह्यांच्यावर गुप्तहेरचं काम कर आणि काय चाललंय तिथलं सर्व रिपोर्टिंग मला आणून सांग. पण तो सुरभानू राक्षस त्यांच्या पाठीशी तो गुप्त होऊन अदृश्य होऊन त्यांच्या मागं पळत असत. मग अमृताची प्राप्ती होत असताना अनेक रत्न, वेगवेगळे गोष्टी जे आपण तिथं पाहतो समुद्र मंथनामध्ये, अनेक सर्व दुर्मिळ गोष्टी मिळत गेल्यानंतर त्यामध्ये एक विषाचा कलश आला. ते विष कलश इतकं उग्र होतं की ते भगवान शिवच त्याला पचू शकतात, दुसरे कोणी पचू नाही शकत. मग सृष्टीच्या कल्याणासाठी जे जे आपण छोटे छोटे कचरा घाण टाकतो हे सर्व समुद्राला जातं शेवटी. मग समुद्राच्या गोळाशी एक तळाशी विषाचं कलश तयार झालं होतं. त्यामुळे अमृताच्या खालचा आणि वरचा भाग विषाचा होता आणि खाली अमृत होतं. मग ते भगवान शिवांनी जर ते विष इतकं जलन्स होतं की पृथ्वीवर एक नवीन हजारो कोटी विषाणू तयार झाले होते. मग शिवशंकरांनी ते विष प्राशन केलं आणि ते घशात ठेवलं, म्हणजे असं कंठामध्ये, त्याला नीलकंठ नाव तिथंच दिलं गेलं. लक्षात घ्या, विष सुद्धा तो पचू शकतो. पुढे ते अमृत बाहेर आल्यानंतर एक विश्वासघात करून दानवांनी ते पूर्ण देवतांच्या हातातला कलश घेऊन आपल्या गतीने ते पृथ्वीच्या वरच्या बाजूने प्रवास करत असत. मग प्रवास करत असताना आपण पुणे असू दे, मुंबई असू दे, यायला चौदा तास पंधरा तासाचा प्रवास पृथ्वीच्या गतीने आलो, पण वायूच्या गतीने आपण एक तासात आलो. म्हणजे Mumbai to Goa, Pune to Goa किंवा इकडं बेंगलोर जसं असेल तसं ते दानव आकाशाच्या स्थितीने जात असताना पृथ्वीच्या खाली बारा वर्षाचा टप्पा द्यायचा, एवढी त्यांची गती फास्ट होती. तर पहिला जो अमृताचा काही जे थेंब पडलं गेलं ते तीर्थराज प्रयागला, त्या ठिकाणी गंगा, यमुना, सरस्वती तिथे संगम आहे, तो तिथं आपण महाकुंभ आपण सर्व त्याचे साक्षीदार आहात. त्यानंतर हरिद्वारला पण काही त्याचा अंश पडला गेला, उज्जैनला गेला, त्र्यंबकेश्वर, अशा वेगवेगळ्या ठिकाणी बारा बारा वर्षांनी आपण जे अमृत कुंभ स्नान म्हणतो त्या लग्न, राशी, स्थिती, नक्षत्र, फलित सर्व त्या त्या निसर्गाने तिथे अमृत पर्व होत असतं. मग त्यानंतर शेवटी कलशाचा ताबा हा दानवांच्या हातात होता. मग पुन्हा देवता त्राहिमाम त्राहिमाम म्हणत भगवान शिवाकडे, भगवान विष्णूकडे पण आले. विष्णूने सांगितलं.